अमरावती शहरात पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने घरफोडीच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेले तीन लाख तेहतीस हजार रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. पोलिसांनी ही कारवाई कसून तपासानंतर केली असून अजूनही उर्वरित मुद्देमालाचा शोध सुरू आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
ही घटना सहा मे दोन हजार चोवीस रोजी श्रीधरनगर भटवाडी येथे घडली होती. अर्चना अरुण मेंढे यांनी घरफोडीची तक्रार राजापेठ पोलीस ठाण्यात नोंदवली होती. या गुन्ह्यात एकूण सहा लाख पस्तीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेली होती. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने हाती घेतला आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेत गुन्हा उघडकीस आणला. पोलीस आयुक्त navinchandrareddy यांच्या आदेशानुसार पुढील तपास सुरू असताना पोलिसांनी चोवीस फेब्रुवारी रोजी बत्तीस ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र आणि आठ ग्रॅम सोन्याची लगड असा एकूण तीन लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाईसाठी पोलीस आयुक्त navinchandrareddy, पोलीस उपआयुक्त kalpanabaravkar, परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, गुन्हे विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे, राजापेठ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भंवर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक gorakhnathjadhav, सह पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई यशस्वी केली आहे.
अमरावती पोलिसांची ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र उर्वरित मुद्देमाल कधी आणि कसा हस्तगत केला जाईल हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. पोलिसांच्या तडफदार तपासामुळे शहरातील गुन्हेगारीला चाप बसणार आहेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.